तेच घडलं ज्याची भीती अंजलीला होती. तिच्या नवऱ्याला कळलं की तिचे परपुरुषाशी संबंध आहेत. आता काय होणार? ती स्वतःशीच कुजबुजत होती. काय म्हणेल नवरा? तू मला एवढा मोठा धोका का दिलास? माझ्या प्रेमात काय कमी होतं? मी तुला काय दिलं नाही? घर, कुटुंब, पैसा, इज्जत, सुखी संसार, प्रेम. कोणत्या गोष्टीची उणीव होती ज्यामुळे तुला चरित्रभ्रष्ट व्हावं लागलं? कोणतं कारण होतं की तू हा मार्ग स्वीकारलास? मी तुला प्रेम दिलं, लग्न केलं, आपला मुलगा ही आपल्या प्रेमाची निशाणी आहे. अजून काय बाकी होतं? पण नाही, तू पत्नी नाहीस, तू वेश्या आहेस, वेश्या. अंजलीच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. हो, मी धोका दिला आहे माझ्या नवऱ्याला. माझ्या वैवाहिक आयुष्याला मी फसवलं आहे. मी एक निर्लज्ज स्त्री आहे. मला कोणताही अधिकार नाही दुसऱ्याच्या प्रेमात रमण्याचा, पतीच्या नावाचं मंगळसूत्र घालून परपुरुषाशी शयन करण्याचा. ही फसवणूक आहे, हा पाप आहे. पण शरीराच्या या इंद्रजाळात मी हरले. मी माझ्या संसारात आनंदी होते. माझा नवरा, माझं घर, माझं मूल सगळं होतं माझ्याकडे. तरीही कधी कसं अतुल माझ्या आयुष्यावर सावलीसारखा पसरत गेला आणि मी त्याच्या प्रेमजाळ्यात अडकत गेले, कळलंच नाही. हो, मी एक साधी स्त्री आहे. माझ्यावरही मोहाचा जादू चालू शकतो. मीही कुणाच्या आकर्षणात अडकू शकते. अगदी जसं एखादं मूल नवं खेळणं पाहून जुनं खेळणं फेकून देतं आणि नव्याकडे धाव घेतं. पण नाही, मी काही मूल नाही. नवरा हा काही खेळणं नाही. संसार हा काही विनोद नाही. आज दुसरा मिळाला म्हणून पहिला टाकून देता येत नाही. अहिल्येला आपल्या अपराधासाठी शिळा व्हावं लागलं तर मी कोण मोठी आहे? मी सुद्धा एक स्त्रीच आहे. भावना असलेली, आकांक्षा असलेली. कुणी मनाला भावलं तर ते आवरणं कधीच सोपं नसतं. मी मनाच्या ओढीने विवश झाले. अतुल तेजस्वी सूर्याप्रमाणे माझ्या जीवनात आला आणि माझ्यावर आपली छाया टाकून गेला. तेव्हा अंजलीचा नवरा अकाउंटचं ट्रेनिंग घेण्यासाठी 6 महिन्यांसाठी हैदराबादला गेला होता. अधूनमधून फोनवर बोलणं व्हायचं, पण प्रत्यक्ष भेटणं शक्य नव्हतं. रोजच्या रात्री नवऱ्याच्या आलिंगनाची जी सवय होती, त्याऐवजी तिला एकटेपणाचा सामना करावा लागत होता. स्वतःला कामात गुंतवत ती मनाला समजावत राहिली, हे तन मन फक्त नवऱ्यासाठी आहे. कुणाबद्दल विचार करणंही पाप आहे. पण अखेर ते पाप तिच्याकडून घडलं. ती वेळोवेळी आपल्या मैत्रीण नीताच्या घरी जाऊ लागली. नवरा दूर होता. मुलगा उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी आजी-आजोबांकडे होता.
नीताच्या घरी कधी पार्टी, कधी शेरोशायरी, कधी गाण्यांच्या मैफिली तर कधी पत्त्यांचा खेळ असं वातावरण असायचं. आणि तिथेच एक दिवस अतुल आला. तो ऑर्केस्ट्रामध्ये गाणी म्हणायचा. नीताचा मावसभाऊ होता तो. दिवसभर कार्यक्रमामध्ये गाणी गाऊन तो रात्री आपल्या बहिणीच्या घरीच जेवायचा. एका दिवशी नीताच्या आग्रहाने त्याने काही प्रेमळ, काही विरहाने भरलेली गाणी गायली. तो देखणा, उंच, गोऱ्या वर्णाचा तरुण. त्याच्या डोळ्यांचा स्पर्श जेव्हा माझ्याशी भिडायचा तेव्हा माझ्या अंतःकरणात वादळ उसळायचं. अतुल नेहमी माझ्याशी हसतमुखाने बोलायचा. हलकीशी छेड काढून माझं मन खेचायचा. हळूहळू ही जवळीक इतकी वाढली की एक दिवस मी त्याच्याजवळ अगदीच ओढली गेले. एका दिवशी मी नीताच्या घरी गेले. ती कुठल्याशा कामानिमित्त बाहेर गेली होती आणि अतुल एकटाच घरी होता. गप्पा, हसू, मजा सगळं एका क्षणात घडलं. अचानक गप्पांच्या ओघात तो म्हणाला, मी तुझ्यावर प्रेम करतो. मला त्याला झिडकारायला हवं होतं, नकार द्यायला हवा होता. पण माझ्याकडून झालं नाही. जणू मी मनाने आधीपासूनच तयार होते. माझ्या तोंडून शब्द निघाले, अतुल, माझं लग्न झालं आहे. तो हलकसं हसला आणि म्हणाला, लग्न झालेली स्त्री प्रेम करत नाही का? तू माझ्यावर प्रेम करतेस ना? हो, मी संकोचून उत्तर दिलं. क्षणातच त्याने मला आपल्या मिठीत घट्ट ओढलं आणि त्या मिठीत मी विसरून गेले की मी एका बाळाची आई आहे, की माझं लग्न झालेलं आहे, की मी एका पुरुषासोबत आयुष्यभरासाठी अग्निसाक्षी शपथ घेतली आहे. मनाच्या ओढीपुढे विवश होऊन मी अतुलच्या कुशीत स्वतःला हरवून बसले. आम्ही वारंवार भेटू लागलो. प्रेमाच्या गप्पा, हसू, स्पर्श सगळं जणू एखाद्या जादुई काळात घडत होतं. अतुलने भाड्याने एक खोली घेतली होती. नीताला संशय यायला लागल्यावर मी त्याला बाहेर भेटू लागले. कधी त्याच्या घरी, कधी हॉटेलमध्ये, कधी हिल स्टेशनवर. अगदी खरी गोष्ट सांगायची तर मी त्याला माझ्या घरातसुद्धा आणलं होतं. हा पाप इतका मोहक होता की मी विसरून गेले की ज्या पलंगावर माझ्या नवऱ्याचा, अर्जुनचा हक्क होता, त्याच पलंगावर मी निर्लज्जपणे अतुलसोबत अनेक रात्री घालवल्या. अतुलच्या मिठीची ताकद अशी होती की अर्जुनसोबतचे विवाहबंधन मला जणू एखाद्या हलक्या बेड्यांसारखं वाटू लागलं. एक दिवस मी अतुलला म्हटलं, आपण लग्न करूया. तो हसतच म्हणाला, म्हणजे तू माझ्यासाठी तुझ्या नवऱ्याला सोडू शकतेस, तर मग उद्या कुणा दुसऱ्यासाठी मला सोडणं तुला काय कठीण आहे? त्या क्षणी त्याने हसत हसत मला माझ्या विश्वासघाताची जाणीव करून दिली. एका रात्री मी त्याच्या कुशीत पडलेले असताना पुन्हा लग्नाचा मुद्दा काढला.
तेव्हा त्याने हळूच माझ्या कपाळावर चुंबन घेतलं आणि म्हणाला, तुझं लग्न तर झालं आहे, मग तुला पुन्हा लग्नाची गरज काय? कोणत्याही बंधनाशिवाय प्रेम करता येत नाही का? मी त्याच्याकडे नजर रोखून पाहिलं. डोळ्यात भावना ओथंबल्या होत्या. थरथरत्या आवाजात मी म्हणाले, मी स्त्री आहे अतुल. प्रेमासोबत सुरक्षितताही हवी असते आणि लग्न हेच स्त्रीसाठी सर्वात सुरक्षित ठिकाण आहे. क्षणभर वातावरण थांबून गेल्यासारखं वाटलं. फक्त आमच्या हृदयाचे ठोके ऐकू येत होते. अतुल पुन्हा हसला आणि म्हणाला, पण जर तुझ्या नवऱ्याला आपल्या नात्याबद्दल समजलं तर तू त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघू शकशील? त्याच्याकडून घटस्फोट मागू शकशील? की मग त्याच्या परतीनंतर हे प्रेम संपून जाईल आणि तू पुन्हा त्या लग्नाच्या बेड्यात अडकून जाशील? मी पूर्णपणे त्याच्या नशेत बुडून गेले होते. मी उत्कटतेने म्हणाले, फक्त तू लग्नाला होकार दे. मी सगळं सोडून देईन, अगदी माझं मूलसुद्धा. अतुल माझ्या डोळ्यात नजर रोखून पाहत हसला आणि म्हणाला, अरे, मी तर कधी असं स्वप्नातही विचार केला नव्हता. मी पुढे म्हणाले, अतुल, असं होऊ शकत नाही का? आपण मुलाला आपल्याबरोबरच ठेवूया. तेव्हा अतुल हसत म्हणाला, तुझा मुलगा मला त्याचा बाबा मानेल का? कधीच नाही. मी त्याला त्याच्या बापासारखं प्रेम देऊ शकेन का? कधीच नाही. घटस्फोट घेतल्यानंतर कोर्ट मुलाची कस्टडी तुला देईल का? कधीच नाही. तो मुलगा मला प्रत्येक क्षणी हेच आठवण करून देणार नाही का की तू आधी कोणाबरोबर होतीस? हा मुलगा दुसऱ्याची निशाणी आहे. त्या मुलामुळे तुला तुझ्या पहिल्या नवऱ्याची आठवण येणार नाही का? हे बघ अंजली, मी तुझ्यावर प्रेम करतो, पण लग्न करणं तोपर्यंत शक्य नाही जोपर्यंत तू तुझा भूतकाळ पूर्णपणे विसरून जात नाहीस. तुझे आई-वडील, भाऊ-बहीण, सासू-सासरे, दीर-नणंद, तुझं लग्न, तुझ्या पहिल्या नवऱ्यासोबतची पहिली रात्र, त्याच्यासोबत घालवलेले क्षण. इतकंच नव्हे तर तुझा मुलगा. कारण हा मुलगा फक्त तुझा नाही आणि एवढं सगळं विसरणं तुझ्यासाठी शक्य नाही. उद्या जेव्हा तुला माझ्यात एखादी कमतरता दिसेल तेव्हा तू नकळत माझी तुलना तुझ्या जुन्या नवऱ्याशी करायला लागशील. त्यामुळे लग्न करणं शक्य नाही. प्रेम करणं वेगळी गोष्ट आहे. एक क्षण आपण आपलं अस्तित्व विसरून दुसऱ्यांमध्ये हरवून जातो, पण लग्न करणं हा खूप मोठा निर्णय आहे. तुझ्या प्रेमात मी हेही विसरून गेलो की तू कोणाची तरी बायको आहेस, एका मुलाची आई आहेस आणि कोणाच्या तरी सोबत अनेक रात्री घालवलेल्या आहेतस.
हे तर माझं तुझ्यावर प्रेम होतं की मी या सगळ्या गोष्टींची पर्वा केली नाही. आणि हेही माझं प्रेम आहे की तू सगळं सोडायला, विसरायला तयार आहेस तर मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. पण तू खरोखर सगळं विसरायला, सगळं सोडायला तयार आहेस का? एवढं सगळं करू शकशील का? अतुल बोलत होता आणि मी आश्चर्यचकित होऊन ऐकत होते. हेही लक्षात ठेव, तो म्हणाला. माझ्याबरोबर लग्न केल्यानंतर जर तू कधी तुझ्या पहिल्या नवऱ्याचा विचार केला तर तो माझ्यासाठी विश्वासघातासारखंच असेल. मग तू तयार आहेस? मी ओरडून म्हणाले. तू मला या सगळ्या गोष्टी आधी का नाही समजावून सांगितल्या? तो शांतपणे म्हणाला. माझं लग्न झालेलं नाही. मी अजूनही अविवाहित आहे. तुला पाहिलं आणि मन असं डोललं की सरळ तुझ्या मिठीत मला आसरा मिळाला. मी लग्नासाठी तयार आहे, पण तू विवाहित आहेस. तुलाच ठरवायचं आहे. माझं प्रेम खरं आहे. मला विचार करायची गरज नाही, कारण मी एकटा आहे. मी तुझ्यासोबत आयुष्यभर राहायला तयार आहे, पण त्यात तुझ्याकडून मला निष्ठेचं वचन हवं. हे ऐकून मी रडू लागले. मी अतुलला विचारलं, हे सगळं आधी का नाही सांगितलंस? तो हसून म्हणाला, तूच विचारलं नाहीस. पण आपल्या दोघांमधलं नातं एका कमकुवत क्षणात बनलं होतं. ती अशी वेळ होती जेव्हा तू कमजोर पडलीस आणि मीही तो क्षण गेला. त्या एका क्षणात आपण प्रेमात पडलो. यात ना तुझी चूक आहे ना माझी. मनावर कोणाचाही ताबा नसतो. पण आता विषय लग्नाचा आहे. अतुलच्या बोलण्यात सत्य होतं. तो माझ्यावर खरंच प्रेम करत होता का, की फक्त माझ्या देहाच्या मोहात अडकून गेला होता? काहीही असो, तो अविवाहित होता, एकटा होता. त्याला सोबती म्हणून दुसरी कोणी मिळाली नाही, मी मिळाले. मला देखील ते क्षण विसरायला हवे होते ज्यात मी माझ्या संसाराला कलंक लावला. परपुरुषाच्या मिठीत मी अशी गुंतले की देहसुखाच्या आहारी जाऊन सगळं विसरले. आता सर्वात मोठं पाऊल म्हणजे मी माझ्या नवऱ्याला घटस्फोट देऊन अतुलशी लग्न करावं का? ही सर्वात मोठी चूक ठरेल का? मी काय करू काहीच समजत नव्हतं. मी अतुलला विचारलं, माझ्या जागी तू असतास तर काय केलं असतंस? तो हसत म्हणाला, अगं या तर मनाच्या गोष्टी आहेत. तुझं मन तूच जाण. पण जर मी तुझ्या जागी असतो तर कदाचित तुझ्या प्रेमातच पडलो नसतो किंवा त्या कमकुवत क्षणांसाठी स्वतःलाच माफी मागितली असती. ठाऊक नाही मी काय केलं असतं. मी विचार करू लागले, अतुल हे सगळं यासाठी तर नाही ना बोलतोय की मी स्वतःची चूक मान्य करून परत जावं सगळं विसरून? पण मग इतका वेळ, इतक्या रात्री आपण जे एकत्र घालवलं ते काय होतं?
प्रेम की फक्त वासना? हा तर शरीराच्या भुकेचा दलदल होता. जर अशीच परिस्थिती होती तर जेव्हा मी सांगितलं होतं की माझं लग्न झालंय, तेव्हा तू का म्हणालास, कोणत्या ग्रंथात लिहिलंय की विवाहित माणसाला प्रेम करता येत नाही? अतुलचा आवाज अचानक गंभीर झाला. डोळ्यांत एक आगळंवेगळं वेडसर आकर्षण होतं. कुठल्याही स्त्रीच्या मिठीतला अविवाहिताचा पहिला स्पर्श, तोच त्याच्या आयुष्यातला सर्वात मोठा रोमान्स असतो. मी नसलो असतो तर दुसराच कुणीतरी असता. तरीही हे घडलंच असतं. जर तूही अविवाहित असतीस, एकटी असतीस, तर इतक्या गोंधळाच्या गोष्टी निर्माणच झाल्या नसत्या. त्या क्षणी तू खचलीस की अजून काय होतं मला ठाऊक नाही. पण तुझ्या सहवासाची सावली माझ्या मनावर पडली आणि मी प्रेमात पडलो. ज्याला प्रेम म्हणतात त्याला वाईट किंवा चुकलेला रस्ता दाखवता येत नाही. हे शब्द ऐकून माझ्या डोळ्यांत पाणी तरळलं. छातीत गडगडाट झाला. मी माझ्या हातांनी माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. माझं सर्वस्व तुला अर्पण केलं आणि आता तू मला वास्तवाच्या भिंतीवर आदळून परत सोडतोस? तेव्हा अतुल हसत म्हणाला, तुला हवं असेल तर मी आजही लग्न करायला तयार आहे. पण एक प्रश्न आहे. तू माझ्याशी निष्ठावान राहशील का? प्रामाणिक राहशील का? सगळं सोडून, सगळं विसरून? त्याचा आवाज पुन्हा घुमला, जणू पुनरुच्चार करून माझं मन हादरवून पाहत होता. अर्जुन परतला होता. माझा नवरा. क्षणभरात माझं मन जणू हजारो दोऱ्यांनी बांधलं गेलं. एका बाजूला कुटुंब, माझं घर, माझा निरागस मुलगा आणि दुसऱ्या बाजूला अतुल. मी चक्रव्यूहात अडकले होते. रस्ता दिसत नव्हता. अर्जुन घरी येताच घरकाम, पत्नीचं कर्तव्य, आईचं कर्तव्य माझ्या खांद्यावर येऊन बसलं. मी निभावत होते आणि हे निभावणं कुणावर उपकार नव्हते. हे तर सहज करणं होतं. पण अर्जुन ऑफिसला गेला की, मुलगा शाळेत गेला की अतुल समोर उभा असायचा. नाहीतर मीच त्याच्या ओढीने, मनाच्या हुकमावर धावत जायचे. एका संध्याकाळी मी अतुलसमोर थरथरत म्हणाले, मी तुला विसरू शकत नाही. तो म्हणाला, मग सगळं काही सोडून दे. पण मी तसं करू शकत नव्हते, कारण तो विश्वासघात ठरला असता. आणि ह्या विश्वासघातातून माझं प्रेम एखाद्या गुन्हेगारी कथेच्या मासिकात छापल्या जाणाऱ्या अवैध संबंधाच्या कथेसारखं दिसलं असतं. तुझा नवरा रागाच्या भरात तुला किंवा मलाच संपवला असता आणि जेलमध्ये गेला असता. मग माझं प्रेम प्रेम न राहता पोलीस केस बनलं असतं. अतुल गंभीर झाला. त्याच्या डोळ्यांत काळजी आणि धाक दोन्हीही उमटले. मीही दचकले, कारण त्याने म्हटलं ते सत्य होतं. पण मग प्रश्न उभा राहिला, तो मला का भेटतो? मी विचारलं असतं तर तो हसून म्हणाला असता, तूच येतेस, मी नकार कसा देऊ?
मी एका प्रचंड वादळाच्या बवंडरात गुरफटत होते. एका बाजूला माझं हसतं-खेळतं कुटुंब, माझं वैवाहिक आयुष्य, माझा नवरा, माझा मुलगा आणि दुसऱ्या बाजूला ते काही क्षणाचं आकर्षण. आणि अतुल, जो आजही माझी सर्वात मोठी कमजोरी आहे. नवऱ्याला जेव्हा ही गोष्ट कळली, त्यांनी थेट आणि कठोर शब्दांत सांगितलं, राहायचं असेल तर नीट राहा, नाहीतर घटस्फोट घे आणि जिथे तोंड काळं करायचंय तिथे जा. दोनपैकी एक निवड, प्रियकर की नवरा. दोन नावांवरची सवारी तुला तर बुडवेलच, पण आम्हालाही. मी लाजले होते. मी दोषी होते. मी शांत राहिले, ऐकत राहिले, रडत राहिले आणि पुन्हा मी अतुलकडे पोहोचले. तो एक कलाकार होता, गायक होता. मी त्याला सगळं सांगितलं. माझ्या नवऱ्याने मला काय काय सांगितलं आणि माझ्या लाजिरवाणेपणाबद्दलही. तेव्हा अतुल म्हणाला, जर तुला लाज वाटत असेल तर याचा अर्थ तू आतापर्यंत पापच करत होतीस. तुझा नवरा सज्जन आहे. तो हिंसक असता तर आज तू माझ्याकडे आली नसतीस, तर तुझ्या मृत्यूची बातमी आली असती. आता माझा निर्णय ऐक. मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. अशा स्त्रीशी मी लग्नाचा विचारही करू शकत नाही, जी दुहेरी जीवन जगते. तू माझ्या लायकीची नाहीस. आजपासून माझ्याशी भेटायचा प्रयत्नही करू नकोस. ते कमजोर क्षण माझं आयुष्यही कमकुवत करून कोसळवतील. आजच्या नंतर आलीस तर तू दोन्हीकडून विश्वासघाती ठरशील. त्या कमजोर क्षणांना विसरण्यातच भलं आहे. त्या दिवसानंतर मी कधीच अतुलला भेटले नाही. फक्त एकदा नीताकडून ऐकलं की तो शहर सोडून गेला आहे. पण माझं मन अजूनही त्याच्या आठवणींवर ठेच खातं. त्याच्या विश्वासघाती क्षणांवर, माझ्या स्वतःच्या चारित्र्यभ्रष्ट क्षणांवर मी वारंवार लाजते. कधी निष्ठेबद्दल गप्पा सुरू होतात, कोणी आपला जोडीदाराशी केलेला प्रामाणिकपणा सांगतो, तेव्हा मीही नुसतीच मान डोलावते. पण माझ्या नवऱ्याच्या नजरा मात्र वेगळंच सांगतात. त्या नजरा जणू माझ्या आत्म्यात आरपार घुसतात आणि विचारतात, तू? आणि प्रामाणिक? हो. माझा नवरा सभ्य, सुशिक्षित, कुटुंबासाठी जीव ओतणारा. त्यांनी कधीही मला वाईट शब्दांनी नाही हिणवलं, नाही कुलटा म्हटलं, नाही चारित्र्यहीन म्हटलं, नाही वेश्या म्हणून हिणवलं. पण कदाचित त्यांच्या डोळ्यातील सन्मान थोडासा हरवला असेल, कदाचित त्यांच्या मनातील प्रेम किंचित थंडावलं असेल. पण त्यांनी कधीही ते दाखवलं नाही, कधी जबाबदाऱ्यांपासून पळ काढला नाही. आणि मी? मी मात्र आजही स्वतःला सतत दोष देत राहते. त्या एका क्षणासाठी, त्या एका कमजोरीसाठी. जर त्या क्षणी मी ठाम राहिले असते, तर आज माझं आयुष्य अभिमानाने जगता आलं असतं. पण नाही. प्रत्येक पाप त्याची शिक्षा घेऊन येतं आणि माझी शिक्षा आहे ही सततची आत्मग्लानी.
अतुलसारखे पुरुष फक्त भुरळ घालतात, ते मात्र स्वतःला वाचवून घेतात. स्त्री मात्र उभी राहते उद्ध्वस्त होऊन, कारण तिच्यासाठी सर्वात मौल्यवान असतो घराचा उंबरठा, तिचं कुटुंब, तिचं लग्न, तिचं मातृत्व. मी आज जाणलंय, लग्न झालेल्या स्त्रीच्या आयुष्यात कधी कधी अशी वळणं येतात, ज्यात अडकून सगळं गमावण्यापेक्षा स्वतःला सावरून उभं राहणं केव्हाही शहाणपणाचं असतं. जे सुख हवं असतं, जे समाधान शोधायचं असतं, ते परपुरुषाच्या बाहुपाशात नसतं. ते असतं आपल्या नवऱ्यात, आपल्या मुलांमध्ये, आपल्या कुटुंबाच्या उंबरठ्यावर. हाच नियम, हीच खरी हकीकत आणि हो, हाच योग्य मार्ग आहे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच मनाला भावूक करणाऱ्या कथा ऐकायला आणि वाचायला भेटतील. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.